छत्रपती संभाजीनगर पोलिसांची मोठी कामगिरी. पोलीस अधीक्षक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर. आज दिनांक एकोणावीस सहा दोन हजार पंचवीस अनैतिक मानवी वाहतूक प्राधिकरण कक्षाचे सहपोलीस निरीक्षक सरला गाडेकर व उप पोलीस उपनिरीक्षक विनोद भालेराव यांच्या पथकाने पोलीस ठाणे अजिंठा हद्दीतील hotel Abhimanyu restaurant and bar येथे बनावट ग्राहकांसह सापळा रचून पिटा ॲक्टप्रमाणे कारवाई करून वेश्याव्यवसायात अडकलेल्या आंतरराज्यातील एक पश्चिम बंगाल व दोन महाराष्ट्रीयन असे एकूण तीन पीडित महिलांची सुटका केली आहे. या कारवाईत एकूण बावीस हजार पाचशे तीन रुपयांचा मुद्देमाल जप्त केले आहे व मोबाईल, रोख रक्कम जप्त केले आहे. पोलीस स्टेशन अजिंठा येथे आरोपी नामे रफिक खान अजमेर खान, वय पस्तीस वर्ष, राहणार अजिंठा, अजिनाथ प्रभू लोखंडे, वय बा पंचवीस वर्ष, राहणार अजिंठा यांच्याविरुद्ध अनैतिक देहव्यापार अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या कलम तीन चार पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही माननीय अन्नपूर्णा सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक श्री दिनेश कोल्हे, उपविभागीय पोलीस अधिकारी सिल्लोड यांच्या मार्गदर्शनाखाली ए एच टी यू पथकाचे सहपोलीस निरीक्षक सरला गाडेकर, पोलीस उपनिरीक्षक विनोद भालेराव व पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील नरवडे, पोलीस अंमलदार दिलीप सांडूजी साळवे, कपिल बनकर, इर्शाद पठाण, भाग्यश्री चव्हाण, मनीषा साळवी, मंजुषा हातकंगणे, सपना चरावंडे यांनी कारवाई केली आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.